खासदार कल्याण काळे यांना मुस्लिम समाजाच्या समस्येकडे लक्ष द्यायला वेळ नाही. वक्फ बोर्डामार्फत खासदार कल्याण काळे यांनी भूमिका स्पष्ट करावी. रजा अकादमीचे सय्यद जमील मौलाना यांची काळे यांच्यावर टीका. मुस्लिम समाजाच्या समस्येवर ते उभे राहतील अशी आशा पण नाही. जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांना मुस्लिम समस्येकडे लक्ष द्यायला वेळ नसून ते वक्फ बोर्डाबाबत काळे यांनी अद्याप भूमिका स्पष्ट केलेली नाही, असं म्हणत रजा अकादमीचे सय्यद जमील मौलाना यांनी काळे यांच्यावर टीका केली. ते मुस्लिम समाजाच्या बाजूनं उभे राहतील असं वाटत नसून निवडणुकीच्या काळात ते मुस्लिम समाजाबद्दल बोलत होते, मात्र निवडून आल्यानंतर त्यांनी एकही मुस्लिम समाजाच्या कार्यक्रमाला हजेरी लावलेली नाहीये. कोणत्याही मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला भेटलेले नाहीयेत. त्याचबरोबर त्यांनी अद्याप वक्फ बोर्डाबाबत भूमिका स्पष्ट केलेली नाही. मुस्लिम समाजाला नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्याकडून काय अपेक्षा आहेत, या प्रश्नावर बोलताना सय्यद जमील मौलाना म्हणाले की खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्याकडून मुस्लिम समाजाला कोणतीही अपेक्षा नाही, कारण निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं कल्याण काळे हे मुस्लिम समाजाला भेटत होते, ते आता निवडणुकीनंतर निवडून आल्यावर कुणीही मुस्लिम संस्थेशी किंवा प्रतिष्ठित नागरिकांची त्यांनी भेट घेतली नाही. त्यामुळे होणाऱ्या काळामध्ये सुद्धा मुस्लिम समाजाला डॉक्टर कल्याण काळे यांच्याकडून कोणतीही अपेक्षा नसून 5 वर्ष आम्हाला असेच सहन करावे लागणार. त्यामुळे त्यांच्याकडून आता आशा राहिली नसून 2029लाच आम्हाला जालन्याचा खासदार मिळेल, असं म्हणत सय्यद जमील मौलाना यांनी काळे यांच्यावर टीका केली आहे.
देखिए, जालना के जो हमारे खासदार साहब हैं कल्याण काळे साहब, इनकी कोई भूमिका अभी तक इसके सामने नहीं आई है और हमको उम्मीद भी नहीं है कि वो मुस्लिम समाज के इस मसले में खड़े रहेंगे, इसलिए कि अभी तक जैसे वो चुनकर आए हैं, मुंतखब हुए हैं, मुसलमानों के वोटों से मुंतखब हुए हैं, लेकिन जिस तरह से वो पहले मुलाकातें कर रहे थे, बाद में किसी तंजीम, किसी जमात, किसी जिम्मेदार शख्स से उनकी कोई मुलाकात नहीं है. और अब ये सोचा और समझा जा रहा है मुस्लिम समाज की जानिब से कि शायद 2029 के इलेक्शन में ही हमारे जालना के खासदार से हमारी मुलाकात होंगी और हमें अपने मसाइल के लिए उनसे कोई उम्मीद भी नहीं है और कोई हमको उनसे सवाल भी नहीं है.
क्या नाम आपका?
सय्यद जमील सय्यद जानी मियाँ, खादिम रज़ा एकेडमी, जालना.